नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि पुढील आठवड्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा नियमबाह्य लाभ घेत आहे अशा लाडक्या बहिणीची पडताळणी सरकारने चालू केलेली आहे. त्याचबरोबर एक नवीन माहिती समोर येते, लाडक्या बहिणींना एक जूनपासनं बँकेमध्ये जाऊन ई के वाय सी करणं सरकारने बंधनकारक केलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना जूनच्या एक तारखेपासून ते दोन जुलैपर्यंत ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांना हयात असल्याचा दाखला पण देणं गरजेचं आहे. जर ह्या दोन गोष्टी केल्या तरच लाडक्या बहिणींना जुलैपासूनचा हप्ता चालू राहू शकतो. सरकारने ही नवीन नियमावली आणलेली आहे आणि याची अंमलबजावणी सरकार एक जूनपासून करणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीच्या हप्त्याची तरतूद सरकारने केलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.